मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा. कावीळने दगावलेल्या रुग्णांच्या वारसांना योग्य ती भरपाई मिळालीच पाहिजे. कावीळने दगावलेल्या रुग्णांच्या वारसांना आर्थिक आधार मिळालाच पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आपत्ती निवारण अधिकाऱ्याची नियुक्ती केलीच पाहिजे. राजूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात कावीळ आजाराची अतिदक्षता विभाग चालू झालेच पाहिजे. कावीळ आजार आटोक्यात आणण्यासाठी बाहेरचे तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक राजूरमध्ये बोलवलंच पाहिजे. अरे cpim जिंदाबाद, अरे cpim जिंदाबाद. कावीळ प्रादुर्भावाला दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. cpim जिंदाबाद, cpim जिंदाबाद, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा.
काय? इकडे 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 इकडे.
या ठिकाणी सरपंच साहेबांसमोर मांडतोय. या ठिकाणी आमची पहिली मागणी आहे का कावीळ जो काही कावीळचा प्रादुर्भाव या rajur गावामध्ये झाला, या प्रादुर्भावामध्ये जी माणसं दगावली गेली त्यांच्या वारसांना योग्य ती भरपाई दिली गेली पाहिजे आणि त्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळाला पाहिजे, ही आमची नंबर 1ची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी विशेष आपत्ती निवारण अधिकाऱ्याची नियुक्ती या rajur शहरामध्ये केली पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं दुसरी मागणी आहे. राजूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कावीळच्या आजाराने अतिबाधित झालेले जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी या ठिकाणी आरोग्य केंद्रामध्ये अतिदक्षता विभाग तातडीने चालू केला पाहिजे आणि त्यांच्यावर उपचार झाले पाहिजे, ही आमची त्यानंतरची मागणी आहे. कावीळचा आजार आटोक्यात आणण्यासाठी बाहेरच्या तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक तातडीने या ठिकाणी बोलवलं गेलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. कावीळच्या बाधित रुग्णांमध्ये वाढ होणार नाही यासाठी rajur गावामध्ये जेवढे काही वार्ड आहेत त्या प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक घरटी त्या पाण्याची तपासणी प्रत्येक घराघरामध्ये झाली पाहिजे आणि हा कावीळच्या आजाराला आटोक्यात आणण्यासाठी राजूरच्या ग्रामपंचायतने प्रयत्न केले पाहिजे. त्याचप्रमाणे rajur गावातलं जे काही सार्वजनिक ठिकाण आहे, आत्ता आम्ही स्टँडवर आत्ता त्या दिवशी आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं, अशा सार्वजनिक ठिकाणी जे काही अस्वच्छता आज पसरलेली आहे, शौचालयामध्ये असेल, टॉयलेटमध्ये असेल, या अस्वच्छतेकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि स्वच्छतेवर भर rajur ग्रामपंचायतने दिला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यानंतर कावीळच्या प्रादुर्भावाला जबाबदार असणाऱ्यांवर तातडीने कारवाई केली गेली पाहिजे जे कोणी हलगर्जीपणा करताय, ते आमच्या सर्वसामान्य गरीब जनतेच्या जीवाशी खेळताय, अशांवर कडकात कडक कारवाई केली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि शेवटची मागणी आम्ही माननीय लोकप्रतिनिधींना या ठिकाणी करत आहोत. माननीय डॉक्टर किरणजी लहामटे यांच्याबाबत आमची मागणी आहे का या तालुक्यामध्ये 2019 पासून akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून डॉक्टर kiran lahamate आमदार आहेत आणि गेल्या तेव्हापासून आजपर्यंत rajur ग्रामपंचायतमध्ये सुद्धा त्यांची सत्ता आहे. म्हणून आमदारांना आमचं एक सांगणं आहे, आमदारांकडे एक मागणी आहे का कावीळच्या आजारातून आमदार साहेब आपण आत्मपरीक्षण करावं आणि ह्या संपूर्ण जनतेची आपण माफी मागावी, ही आमची मागणी आहे. ह्या मागण्या जोपर्यंत मान्य केल्या जात नाही तोपर्यंत लवकरात लवकर 1-2 दिवसामध्ये या राजूरच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. हा इशारा या ठिकाणी या ग्रामपंचायतला आम्ही देत आहोत, आमदार साहेबांना देत आहोत. आमदार साहेब, आतापर्यंत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मैत्रीपूर्ण तुमच्या चांगल्या कामाचं नेहमी अभिनंदन केलेलं आहे, परंतु यावेळेस आपण चूक मान्य केली पाहिजे आणि जनतेची माफी मागितली पाहिजे. एवढी माफक मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी, जिल्हा समितीच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं आमदार साहेब आम्ही तुमच्याकडे करत आहोत. आपण जोपर्यंत माफी मागणार नाही, 1-2 दिवसामध्ये याच राजूरच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण आम्ही जिल्हा समितीच्या वतीने आयोजित करत आहोत. आपला काय निर्णय असेल तो आपण करावा, परंतु आमच्या आंदोलनावर, आमच्या सत्याग्रहावर आम्ही ठाम आहोत. इन्कलाब जिंदाबाद.